बरोबर आपल्या भारत भारतीय संविधान हेच आपल्यासाठी एक देवासमान आहे. हे शिका प्रेमबल जे आपण रोज म्हणतो, हे तालासुरात लयबद्ध पद्धतीने म्हणण्यासाठी या ठिकाणी स्टँडर्ड सिक्स मुले येत आहेत. चला स्टँडर्ड सिक्स.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा नैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, दर्जाची व संधीची समानता.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे नियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत, स्वतः प्रत अर्पण करीत आहोत, स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. तर हे आपलं भारतीय संविधान. एकोणपन्नास आजच्या दिवशी डॉक्टर बाबा प्रमुख असलेली समिती म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी, मसुदा समिती. तर या मसुदा समितीचे अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या मसुदा समितीचे मुख्य सल्ला, या संविधान सभेमध्ये जी मसुदा समिती आहे या मसुदा समितीचे प्रमुख सल्लागार असलेले डॉक्टर बी एन राव यांचं नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला संविधान लिहायला सुरुवात झाली. संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस काम सुरू होतं. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढे काम तत्कालीन त्याला असं म्हणू आपण की त्यावेळेस जे काही सरकार आंबेडकर आणि हे चाचा नेहरू त्या काळाच्या सरकारचे प्रमुख. आणि आज काय घडलं होतं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला काय घडलं होतं या ठिकाणी आपण ते दाखवणार होता. इथे बघा बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि इकडून पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे की या संविधान सभेचे अध्यक्ष होते. आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढं काम सगळं पूर्ण केल्यानंतर या संविधानाची जी प्रत आहे, जे पुस्तक आहे, हे पुस्तक या संविधान सभेच्या अध्यक्षांना सपूर्द केलं. तो दिवस आजचा होता. म्हणून आजचा दिवस का मानला जातो याचं कारण हे आहे. या फोटोतून आपल्याला सगळ्या गोष्टी त्या ज्ञान होतात, आपल्याला समजतात. कळलं? ओके.
तर बघा, संविधान दिवस कोणता दिवस?
लोकशाही. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक व वर्ग, माझ्या प्रिय मित्र, इथे जमलो आहोत. हा दिवस प्रत्येक प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अभिमान.
संविधान स्वीकार किया गया था. छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को संविधान देश में लागू हुआ था. भारत के संविधान.
शिक्षण आमचा हक्क आहे आणि तो आम्ही बजावणार. तर या मूलभूत अधिकाराचं तो हक्क कसा बजवावा या संदर्भात
जगणार. रोज शाळेत जाऊन आम्ही खूप खूप शिकणार. खूप मित्र मैत्रिणी, मज्जाच मज्जा येणार. अभ्यास, खेळ, नाच, गाणे, आनंदाने पुढच्या वर्गात नक्कीच आम्ही जाणार.
Later in the year nineteen fifty-one, Chinese Day is to spread the importance of our vital role in writing our constitution. Take an oath to
हे जे काही मुलं आहेत ना, यांचं सुद्धा एक ऍक्ट आहे, एक थीम आहे. भाषण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, वेगवेगळ्या धार्मिक स्वतंत्रता, सर्व धर्माचा आपण स्वतंत्रतेने त्या ठिकाणी उपभोग घेऊ शकतो. सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार,
Right to constitutional
संविधानिक उपयोजनेचा. ज्यावेळेस या सर्व अधिकारांचं हनन होतं, जेव्हा सगळे अधिकार पडतात, तेव्हा हा जो अधिकार आहे हा अधिकार या सर्व अधिकारांचं रक्षण तो त्यांना उठवतो. ज्यावेळेस हे अधिकार आपल्याला मिळत नाही, तो शेवटचा जो अधिकार आहे सहावा अधिकार, घटना. हे झालं आता मूलभूत अधिकारांचं झाड.
का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यह सम्मान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है, जो भी यहाँ पैदा होता है, भारत
अंमलात आणणारे लोक चांगले नसतील तर त्या घटनेचे मातेरे होते. मात्र राबवणारे लोक चांगले असतील तर सुजन नागरिक निर्माण होतील. आणि म्हणून घटना किती चांगली असली परंतु जे राबवणारे जे हात जे आहे ते फार महत्वाचे आहे. आणि आपण बघतो की आपल्या आणि भारत हा महासत्ता बनला पाहिजे, ते कशाच्या जोरावर बोलले? फक्त या भारतीय राज्यघटनेच्या जोरावर बोलले होते. तसेच प्रथम देशामध्ये नागपूर येथे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पाच साली.
सातवीचा जो वर्ग आहे, सातवीचा जो वर्ग, दहावीचा पहिला, नववीचा, सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.